राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. कळवणमध्ये कांद्याच्या भावात मोठी घसरण, शेतकऱ्यांनी थेट प्रशासकीय कार्यालय लावले ट्रॅक्टर. शेतकरी आक्रमक झाल्याने प्रशासनाची उडाली तारांबळ. नाशिकच्या कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात प्रति क्विंटल मागे तीनशे ते चारशे रुपयांची घसरण झाल्याने संतप्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याचे भरलेले शंभर ते एकशे पन्नास ट्रॅक्टर थेट मानूर प्रशासकीय इमारती आवारात उभे केल्याने प्रशासनाची एकच धावपळ उडाली. कांद्याच्या भावात सातत्याने घसरण होत असल्याने कांदा उत्पादक अडचणीत आले असताना आज कळवण बाजार समितीमध्ये लिलाव सुरू झाल्याने कांद्याला प्रति क्विंटल आठशे ते हजार रुपये असा निचांकी मिळत आहे. असे असताना सरकारने नाफेडच्या माध्यमातून किरकोळ बाजारपेठेमध्ये कांदा विक्रीसाठी आणत असल्याने शेतकऱ्यांनी प्रशासकीय इमारतीच्या पायऱ्यांवरच ठिय्या आंदोलन करीत संताप व्यक्त करीत केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत सरकारचे लक्ष वेधले. दरम्यान प्रशासकीय इमारतीच्या आवारातच कांद्याचे लिलाव करण्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. मुख्य संपादक बापूसाहेब देवरे, कळवण, नाशिक.
साहेब इथंच होईल. लिलाव झाला नाही तर आम्ही शेतकरी इथून ट्रॅक्टर घेऊन जाणार नाही, इथंच बसू. आमचा लिलाव इथंच होईल.